फुल फुल मजा घेतो. आई शपथ आबा. अरे भाई सर्कस आहे भाई, सर्कस
कडक कडक कडक. पाणी मत उडा, पाणी मत उडा.
एकदम खडं. मंडळाची हंडी लावायला सुरुवात चालू आहे. विकास जाधव ब्लॉग आहे, ब्लॉग मध्ये तू येणार. आमच्या मंडळाचे टॉपर आहे ते, पारशीवाडी गोविंदा पथकचे टॉपर आहेत. नाही टॉपर आहे, टॉपर. हंडी बांधायला चालू आहे. डिझो डिझो दोन हंडी बांधणार, एक इथे आहे आणि एक अशी इथे आहे. वसुली बाय बेस वाजवायला येणार नाही, हंडी फोडणार इथे. हा इथे आपले चिल्ले मिल्ले यो मोये मोये आणि आपल्या दोन हंडी रेडी करून इथे ठेवलेत. हा पारशोडीचा राजाचा मंडप आहे. सावेकर काका काय करतात, फुग्यात पाणी भरतात. बनवायला चालू आपली. हे वसुली बाय हळू. हे आमच्या इथे मंगेश दादा संत्रीवाले, हे बघा संत्रा विकतात. आमच्या इथे असे माकड पाळलेले आहेत. चल काढलाय काढलाय काका, ब्लॉग चालू आहे ब्लॉग, जरा हळू. टॉपर टॉपर फुल फुल मजा घेतो. आई शपथ आबा. अरे भाई सर्कस आहे भाई, सर्कस
कडक कडक कडक. पाणी मत उडा, पाणी मत उडा.
एकदम खडं. चंदू कसं वाटतं आमच्या इकडच्या स्विमिंग पूल मध्ये भेटून?
काहीतरी टॅलेंट आहे प्रत्येक पोरांमध्ये.
हा वापिस वापिस.
हा पुरा दस मिनिट.
पाच, छे, सात, आठ, ऊपर मत आ, नौ,
अरे वा भाई घुमालो घुमालो.
ऐक ना गण्या, येत असेल ना जरा माझं एक
दस, ग्यारह, बारह,
अरे
छोटस काम कर ना.
तेरह, चौदह.
वर जा ना, माझ्या घरून चार्जर आण ना माझ्या मोबाईलचा जरा.
अरे यार और पाच बाकी, दस सेकंड हो जा.
खतरनाक खतरनाक बाबू,
तो देईल.
हात मिला.
आता मिला तू. अरे, बस बस बस.
अरे का अडकायचा तसंच.
अरे आप अडक जाएगा.
अरे
डोकं बुडवून राहिलं आणि त्याला
चल बघतो, चल
मत कर रे बाबू, ऐसा मत कर, उधर हंडी
ये ना वाडीत येतो.
फंस जाएगा तो कौन निकालेगा तेरे को, फंस जाएगा तो.
फोडणे जा.
ठीक आहे ठीक आहे.
तर मित्रांनो आता आपण चाललोय, हंडीची ऑर्डर आहे आपल्याला आज, मी तुम्हाला सांगितलेलं. तर आज आपला असा दिवस आहे की आजपासून मी ब्लॉगिंग चालू केलेली आहे, यूट्यूब म्हणजे यूट्यूब चालू केलेला आणि आपल्याला आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. तर तुम्ही असंच सपोर्ट करा आणि खूप सारं प्रेम द्या. बाकी आता आम्ही इन्स्ट्रुमेंट वगैरे काढतोय बघा, आणि आपली वाडीतली हंडी पण तुम्ही बघितली, लाव लावतायत पोरं आहे बघा. आता आजचं काम तीन रोटो दोन जोडी बेस आहे, आणि जास्त पोरं नाही, फुल सेटअप नाही, स्टँडिंग आहे हे बघा. तर टेम्पो भरायचं काम चालू आहे.
बस बस बस.
तर तिकडे चारला बोललेलं वाजवायला चालू करा, पण ट्रॅफिक पण मजबूत आहे कारण सगळे पथकवाले पण आहेत म्हणून. तर आपण डायरेक्ट इन्स्ट्रुमेंट वगैरे ठेवून भेटूया. मित्रांनो आता आपण निघालोय आणि आपण कैदी भरलेले आहेत, <laughs> लपतायत. तर आपण निघालेलो आता, तर चला आता आपण निघूया.
A few moments later.
हे बघा इथं वाजवायचं आता आपल्याला, गेल्या वर्षी पण इथेच वाजवायचं. तुषार कसं आलंय?
लय बेकार,
स्टीम कशी घेतली स्टीम? हा
खूप खूप भारी वाटलं. बॉयलर कोंबडी झाली.
आपला <laughs> टेम्पो ए चालक के मालक.
रस्ता माहित नाही भावाला, इकडे समोरच रस्ता आहे तरी राईटला जबरदस्ती.
आणि आपण इथं कधीच पोहोचलेलो आहे, अर्धा तास झाला आणि आपला सेटअप सगळं आहे आणि इथे वाजवणार आहे. इथे कृष्णाची कृष्णाप्पांचा पूजा होणार, तर आपण वाजवणार.
त्याच्यानंतर तुम्हाला भेट.
चला आता इन्स्ट्रुमेंट होता आणि भेटतो तुम्हाला. सेटअप लावायला घेतलेला आहे हे बघा. संस्कारने संस्कारचा लावला कारण तो लवकर वाजून लवकर घरी जाईल. <laughs> फक्त आम्ही स्टँडवरच लावलेत.
ए काही घेऊन ना मला
आणि तिथे साईड लाव जरा
माने
कृष्ण भगवान.
हा गेल्या वर्षी कृष्ण पण आलेला.
हा
गेल्या वर्षी सांग ना मी कृष्णा बघून आणतो.
तर त्याची बाप्पाची पूजा ना कृष्णा बाप्पाची, नंतर आपण वाजवायला चालू करणार. आणि मजबूत रावडे इथे हंडी बांधून पण झालेली आहे बघा हंडे.
हा मग काढ ना आणि घे ना.
आणि आता काय नाही, थोड्या वेळात ते सगळं भरेल जेव्हा वाजवायला चालू होईल तेव्हा. तर तुम्हाला आता मी हंडी फोडतात, हंडे पडले, साईनी बघितलं म्हणून पडले.
फोन आपला पण ब्लॉक जाऊ दे, बघितलं मी बघायला आलो.
हा तुषार मगापासून आम्ही फक्त मस्त तीन लागलेले.
मस्त लावत आता हंडी फुटली असते, हा बघायला आला आणि पडला.
हा आणि काल संस्कारची फुटलेली.
हा तेव्हा पण हा बघायला आला आणि पडला. काय कुठं पडला, कुठं पडला?
याच्यानंतर व्हिडिओ भेटेल तुम्हाला ती बघायला. मी नाही टाकणार मग व्लॉग.
दाखव.
पहिले एक मित्रांनो, आता आपला सेटअप झालेला आहे आणि सगळं भोंग्याचं सेटिंग वगैरे सगळं झालेलं आहे. आणि तो गण्या आहे डॉली चायवाला, आपला सेटअप झालेला आहे. आणि आज साहिल आलाय. साहिल बाबा, साहिल कीबोर्डवरती आहे. माझा रोटो लागेल कारण जागा नाही. आता होईल करतो मी जागा बरोबर. आणि आपला थोड्याच वेळात शोला सुरू होईल, तोपर्यंत ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पायाळू साई मालिश सेट बघा, ब्लॉगमध्ये आलंय, ब्लॉगमध्ये आलंय म्हणून त्यांनी आता पाय मारला पहिला. अजून उभा कर, उभा करा त्याला, उभा कर, उभा कर, हे उभा कर त्याला. तर झाला आपला सेटअप झाला रेडी आणि आता आपण चालू करू. तुम्हाला डायरेक्ट चालू करतानाच भेटतो मी.
चलिए शुरू करते हैं।
मित्रांनो आता खूप वेळानंतर थर लावायला आलेले आहेत. हे बघा, हे हंडीवाले आले. आता हंडी फोडतील, नंतर आपण परत वाजवायला घेऊ. अर्ध्या एक तासानंतरच आले समजा. हा साहिल्या आता उठती गाणी, उठती गाणी बाबा. बाब्या आलेला बाब्या, धन्यवाद आल्याबद्दल. नाही आता थर लावायला घेतील बघा तुम्ही. हा बाबा. हंडी फोडलं की लगेच आपण वाजवणार आहे. तर चंदू काय बोलशील?
काय नाही, गोविंदा पथक माझे आपलाच आहे, आपला आपला मित्र आहे शिवा, अं, त्याचाच मंडळ आहे.
हा आपला इकडचाच आहे एरियातलं, ते लोकच फोडणार आता.
दाखव ना त्यांचा, फोकस कर ना. ओम साई गोविंदा पथक.
केला केलं.
लय फोकस आहे माझ्यावर, तू बघ खालून जरा.
फायटर गोविंदा पथक पण आलेले आहेत. सरचं स्वागत.
प्रमोशन कर, प्रमोशन कर.
फायटर असल्प्यामधले आपलंच मंडळ आहे, पण जे आपण
हंडी हंडी सोडून आलेत हे. मी टाकणार आहे तिकडं ग्रुपवर टाकणार आहे फायटरच्या की हा हंडी सोडून इकडं वाजवायला आलाय.
हा आणि हा लव पण बघा लव.
लव रे ये ह्याच्यामध्ये
हा हंडी सोडून आले दाखवायचंय.
आणि फायटरच्या ग्रुपवरच टाकणार आहे बघ. शिव्या खावा शिव्या.
मित्रांनो मगाशी सलामी दिलेली आणि आता हंडी फोडणार आहे, मग कंटिन्यू वाजेल आपला बाजा. हे बघा तयारी चालू आहे हंडी फोडायची. आता कन्फर्म मला वाटतं पाच थर लावून फोडतील. लावायला चालू. ए भाई नीचे उतरो ना यार, उतरो ना नीचे.
आईच्या गावात.
देवांची भागी निघाली, डोलाया लागला.
मित्रांनो, आता आपला शो संपलेला आहे आणि चंदू दर टायमाला ऑर्डर संपला की माझ्या बाजूला येतो, कारण ब्लॉग मध्ये यायचं असतं त्याला. हे बघा, आणि आजचा पूर्ण सगळे गेलेत.
तुझ्यामुळे व्ह्यूज जातात हे चॅनलला. हा घरी जावा, टाटा.
Subscribe subscribe subscriber.
Subscriber focus मार, जास्त फोकस मार.
तर भावांनो, आजचा शो कसा आला नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला मी इन्स्ट्रुमेंट देऊन भेटतो. आता पहिला रोटो आपला काढला पाहिजे आणि माझा साईड ड्रम फोडला साईनी. हा बघा फोडला, हा बघा
तूच बोलला पहिला, समजलं, मी नाही बोललोय.
पॅच.
पेमेंट कापून घे.
टी आर पी कोणामुळे तुझ्या चॅनलला ते सांग.
आपल्या चंदूमुळे सबस्क्रायबर हजार होतील आणि आजचे सबस्क्रायबर ह्याचेच आहेत.
कसे व्ह्यूज जातात
कैसा लगा मेरा मजाक?
विचार करायचं. लवकरच आपला ते सांग ना, आपलं इंटरव्ह्यू नको सरप्राईज आहे.
तर आजचा हा पॉडकास्ट पॉडकास्ट हा ते पण बघा, तो पण येईल, तो इंस्टाग्रामला येईल, आपल्या चॅनलवर नाही येणार. तर मी तुम्हाला इन्स्ट्रुमेंट देऊन भेटतो.
पॅटर्न आहे, नवीन डिझाईन केली आहे, लाल लाल रस्त्यासोबत मॅचिंग झाली एकदम.
दुसऱ्या तिकडे पळतोय गपचूप, म्हणून मी चप्पल माझी वर ठेवली.
गाण्या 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 तो बघा, तो पण एक आहे.
हे बघा इथे हा या बाईंची.
आणि मी बुट पण वरती ठेवले.
कुठे चंदू कुठे गेला?
देतोय
साईडला साईडला जरा साईडला.
इथून घे, इथून घे.
अहो हा बघ.
हे घे,
चप्पल कशी आहे म्हणून बोलतो पैसे देत जा टायमात चपलेचे.
चपलीनी मार खातो का माझ्या?
लशी बॉम्ब, लशी बॉम्ब.
हे बघा रंगा रंगाप्रमाणे हा गाण्या. तर मित्रांनो, मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आता आपण चाललोय म्हणजे घरी चाललोय. आई ग मारलं मेला चालल्याने.
बरं झालं तुला.
आता फायटर गोविंदा पथकचे प्रथमेश आणि लव हे लोक टेम्पो भरतात. आणि डॉली चायवाला बघा, हे डॉली चायवाला, डॉली चाय
हे इकडे गण्याचा, ए गण्याचा सीन आठवतो, इकडे डुड्डू गाडी घेऊन गेलेला त्यांची.
माहिती आहे. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या.
हे एंडिंग काय झाली नाही नीट. जेली
भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. तर पण टाटा Bye bye.
जेली.